नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येय अकॅडमी या प्लॅटफॉर्मवर मी प्राध्यापक महेश सर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला TIME SPEED DISTANCEचा आठवा पाठ बघायचा आहे. चला आपण लेक्चरला स्टार्ट करूया. आजचा पहिला क्वेश्चन आहे बघा, एका विमानाचा तासी वेग 800 किलोमीटर आहे तर 3.1/4 तासात ते किती अंतर कापेल? बरोबर आहे. एका तासामध्ये 800 किलोमीटर चाललंय तर हे किती झालं बघा मित्रांनो, ह्याला जर तुम्ही सॉल्व्ह केलं 3.1/4 तास म्हणजे 4 त्रिकोण 12, 12 आणि 1 13 भागिले 4 झालं ते, बरोबर आहे. तर एका तासामध्ये 800 किलोमीटर तर 13/4 तासात किती जाईल, बरोबर आहे. तर 13 भागिले 4 करा डायरेक्ट, 13 भागिले 4 गुणिले 800 करा, आन्सर येऊन जाईल तुमचं. 4 1 4, 4 2 8, हे 200 गुणिले 13, 13 2 26 म्हणजेच 2600 किलोमीटर जाईल. म्हणून या प्रश्नाचा आन्सर जे ऑप्शन नंबर 1 मध्ये दिसतंय 2600 किलोमीटर. ठीक आहे, तर या पद्धतीने या प्रश्नाचा आन्सर असणार आहे. पुढे जाऊ आपण. पुढला प्रश्न आहे बघा, एका गाडीचा वेग जर ताशी 8 किलोमीटरने वाढवला तर ती 440 किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी 30 मिनिटे कमी घेते, तर तिचा सध्याचा वेग किती, बरोबर आहे. मित्रांनो असे क्वेश्चन ऑप्शन सॉल्व्ह करायचे असतात. बघा अंतर सारखं आहे, 440 किलोमीटरचं अंतर आहे, बरोबर आहे. 8 किलोमीटरला वेग वाढवलाय, सुरुवातीचा वेग x kilometre होता सपोज, डिस्टन्स तेवढंच आहे 440 किलोमीटर. आता स्पीड वाढवली 8 किलोमीटरनं वाढवली, x होती 8 न वाढवली म्हणजे आता x plus 8 झाली. तर ह्या वेळेतला जो काय फरक आहे तर ह्या दोन वेळेमधला फरक 30 मिनिटाचा आहे, मिनिटाचा आहे, तासात कन्व्हर्ट करण्यासाठी 30 भागिले 60, बरोबर आहे. 30 भागिले 60 म्हणजे मित्रांनो 1 भागिले 2, 1 भागिले 2 म्हणजे 0.5. ठीक आहे. मग मला सांगा आता ह्याला जर तुम्ही सॉल्व्ह केलं, ठीक आहे, तर आपण थोडंसं हे करूया. हे किती आलं 30 भागिले 60, 30 भागिले 60 म्हणजे 1/2 आणि 1/2 म्हणजेच किती मित्रांनो हे, ठीक आहे, 1/2 करा तुम्ही, चालतं तसं ठेवलं तरी चालतं, 1/2 ठेवू आपण त्याला. ठीक आहे, हा हे 1/2, 1/2 कुठून आलं तर हे 30 मिनिटामध्ये तासात कन्वर्ट करण्यासाठी त्याला भागिले 60 करावं लागतं. ठीक आहे, तर हे 0 हे 0 कटलं, 3 1 3, 3 2 6. ठीक आहे, तर ते 1/2 आलं. आता x ची व्हॅल्यू तुम्हाला पुट करायची आहे फक्त ऑप्शन नुसार. पहिली x ची व्हॅल्यू सपोज आपण 80 पुट करू. बघा 440 भागिले 80, बरोबर आहे. 0 0 कटला, बघा किती येईल, 8 पंचे 40, 4 उरले, 8 पंचे 40 मायनस 440 भागिले 80 आणि 8 किती 88, 11 अठ्ठे 88, 11 चौक 44, 40 भागिले 8, 8 1 8, 8 पंचे 40, 5.5 मधून जर 5 गेले तर 0.5 उरतात का नाही, मग 1/2 म्हणजेच किती मित्रांनो 0.5च की, बरोबर आलं का नाही, सॅटिस्फाय झाले का नाही इक्वेशन. म्हणून सुरुवातीची स्पीड किती होती तर 80 किलोमीटर प्रति तास. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, ऑप्शन पुट करायचं आहे तुम्हाला फक्त. चला पुढे जाऊ आपण.
नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, बघा, एक कामगार त्याच्या घरापासून कारखान्यात पोहोचण्यासाठी ताशी 5 किलोमीटर गतीने चालला तर तो 3 मिनिटे उशिरा पोहोचतो. आपल्याला अंतर काढायचे असे प्रश्न घेतलेत आपण. अंतर कसं काढतो रे आपण? वरे दोन्ही स्पीडचा गुणाकार, बरोबर आहे. जातानाची स्पीड किती होती? 5 किलोमीटर प्रति तास. त्याच्यानंतर येतानाची स्पीड 6 किलोमीटर प्रति तास. खाली दोन्ही स्पीडची वजाबाकी, 6तून 5 गेले 1. आणि वेळेतला फरक मी सांगितलं होतं, उशिरा उशिरा पोहोचत असेल तर वजाबाकी करा, लवकर लवकर पोहोचत असेल तर वजाबाकी करा, एक उशिरा एक लवकर पोहोचत असेल तर बेरीज करा. बघा, 3 मिनिट उशिरा पोहोचतोय आणि 6च्या स्पीडने गेल्यावर 7 मिनिट लवकर पोहोचतोय. तर एक उशिरा असेल आणि एक आधी असेल, एक उशिरा आणि एक लवकर असेल तर बेरीज करायची. तर वेळेतला फरक किती आहे मित्रांनो? हे 3 मिनिट आणि हे 7 मिनिट, तर 3 आणि 7 किती झाले? 10 मिनिट. मिनिटात आहे, तासात कन्वर्ट करण्यासाठी भागिले 60 करा. 0 0 कटला, 6 6 कटलं, 1 1 कटलं, म्हणजे ते अंतर किती असणार आहे? तर 5 किलोमीटर. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल 5, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 2 मध्ये दिसतंय. ठीक आहे, मी सांगितले तुम्हाला, लक्षात ठेवा, उशिरा एकदा उशिरा पोहोचत असेल, ठीक आहे, एकदा उशिरा पोहोचत असेल आणि एकदा लवकर पोहोचत असेल तर बेरीज करायची. एकदा उशिरा पोहोचत असेल आणि एकदा लवकर पोहोचत असेल तर काय करायची? बेरीज. ठीक आहे, आणि लवकर लवकर किंवा उशिरा उशिरा पोहोचत असेल, सारखं सारखं टायमिंग असेल तर वजाबाकी करायची. चला पुढे जाऊ. 700 मीटर लांबीची आगगाडी ताशी 60 किलोमीटर वेगाने धावते, तर तिला एक बोगदा ओलांडण्यास 1 मिनिटाचा वेळ लागतो, तर बोगद्याची लांबी किती? अंतर is equals to काय असतं रे? फॉर्म्युला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना. अंतर is equals to वेळ इंटू वेग असतं. काय असतं? वेळ इंटू वेग, बरोबर आहे. बरं सांगा बरं, अंतर is equals to वेळ इंटू वेग. 700 मीटर लांबीची आगगाडी आहे, बोगद्याची लांबी माहित नाही, एक्स मीटर पकडू, तर टोटल अंतर झालं 700 प्लस एक्स. वेळ किती लागायला आहे? 1 मिनिटाचा, सेकंदात कन्वर्ट करा, 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद. आणि स्पीड किती आहे रे? 60 किलोमीटर, त्याला मीटर मध्ये कन्वर्ट करू, 5 भागिले 18, बरोबर आहे. चला ह्याला जर कॅन्सल केलं तर 6 त्रिक 18, 6 10 60, 3 न कॅन्सल करा, 3 2 6, 3 0 0, किती येईल मित्रांनो? हे 700 प्लस एक्स बरोबर किती आलं बघा, 10 5 50, 50 गुणिले 20, 50 गुणिले 20. मग ह्याला जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर हे येईल 700 प्लस एक्स बरोबर 0 0 5 2 10, बरोबर आहे. इकडले 700 मायनस मध्ये जातील, तर एक्स ची व्हॅल्यू किती येईल? 1000 मायनस 700, बरोबर आहे. तर 1000 मधून 700 मायनस करा, हे वजाबाकी, ठीक आहे. 1000तून 700 गेले, किती उरले? 300 उरले, ठीक आहे. म्हणून त्या बोगद्याची लांबी किती असेल? 300 मीटर, ठीक आहे. म्हणून या प्रश्नाचा आन्सर 300 मीटर, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 4 मध्ये दिसते. तर अशा पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे, कळतंय? चला पुढे जाऊ.
200 मीटर लांबीच्या ट्रेनला 72 किलोमीटर प्रति तास वेगाने 360 मीटर लांबीचा बोगदा पूर्णपणे ओलांडण्यास किती वेळ लागेल? ठीक आहे, वेळ काढायचा मित्रांनो. वेळ is equals to काय असतं रे? अंतर भागिले वेग असतं. अंतर भागिले वेग. ठीक आहे, अंतर किती किती आहे रे? बघा 200 मीटर आणि 360 मीटर, 300 200 560 मीटर झालं. ठीक आहे, स्पीड किती आहे? 72 किलोमीटर प्रति तास इंटू 5/18 करा, मीटर मध्ये कन्वर्ट होईल. 18 1 18, 18 चौक 72, 560 भागिले 4 25, 0 0 कटला, 56 भागिले 2 म्हणजेच किती? 28. ठीक आहे, तर 28 सेकंद लागतील. म्हणून या प्रश्नाचा आन्सर 28 सेकंद, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 1 मध्ये दिसते. वेळ काढायचा होता, सेकंदामध्ये येईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने या प्रश्नाचा आन्सर येईल. पुढला प्रश्न, 500 मीटरच्या आहेत प्रत्येकी दोन मालगाड्या विरुद्ध दिशेने चालल्यात. 500 प्लस 500 म्हणजे टोटल अंतर किती झालं रे? 1000 मीटर. विरुद्ध दिशा म्हणल्यावर काय होत्या? बेरीज होत्या का नाही? एकाची स्पीड 45 आहे, एकाची स्पीड 30 आहे, तर 45 आणि 30 किती झालं रे? बघा 4 आणि 3 5 आणि 0 5, 4 आणि 3 7. ठीक आहे, 75. पण हे किलोमीटर मध्ये, मीटर मध्ये कन्वर्ट करा, 5 भागिले 18. 3 न कॅन्सल होईल मित्रांनो, 3 2 6, 3 5 15, 3 6 18, 25 चौक 100, 0 5 1 5, 5 8 40. आणि हे 6 कुठं जातील? तर 8 गुणिले 6 म्हणजेच किती सेकंद? 8 6 48 सेकंद लागतील. म्हणून या प्रश्नाचा आन्सर 48 सेकंद, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 1 मध्ये दिसते. दिसते का? ठीक आहे, तर या पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. कळतंय? पुढे जाऊ. जर गाडीने स्वतःची गती ताशी 5 किलोमीटरने वाढवली असते तर 210 किलोमीटर प्रवासाला 1 तास वेळ कमी लागला असता, तर गाडीचा सुरुवातीचा प्रवासाचा वेग किती होता? ऑप्शनच करायचा हा प्रश्न मगाच्या सारखा. अंतर किती आहे? 210 किलोमीटर. स्पीड किती न वाढवल्या? 5 किलोमीटर न वाढवल्या. सुरुवातीची स्पीड सपोज x होती. सेम अंतर आहे 210 किलोमीटर. आता स्पीड वाढवली 5 न, मग x होती 5 न वाढवली म्हणजे x plus 5 झाली. तर आधी जेवढा वेळ लागत होता त्याच्यापेक्षा आता 1 तास वेळ कमी लागायला, म्हणजे या दोन्हीच्या वेळेमधला जो फरक आहे तो 1 तासाचा आहे. तर या ऑप्शन नुसार x ची व्हॅल्यू पुट करायची, वजाबाकी केल्यावर इक्वल टू 1 आलं पाहिजे. मग मला सांगा ऑप्शन पुट करू आपण. चला 30 पुट करून बघूया ते का बघा. 30 जर पुट केलं 210 भागिले 30, 0 0 कटतंय, 3 1 3, 3 7 21, इथं 7 आलं, मायनस 210 भागिले 30 आणि 5 किती झालं? 35. चला 7 न कट करा, 7 5 35, 7 1 21, 5 1 5, 5 6 30, 7 मधून 6 गेले, दोघांचा डिफरन्स 1 आला का? 1 सॅटिस्फाय झाली कंडिशन. म्हणजेच सुरुवातीचा वेग किती होता? एक्स, एक्स म्हणजेच किती ऑप्शन नुसार 30 किलोमीटर प्रति तास. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल 30 किलोमीटर प्रति तास. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. चला पुढे जाऊ.
ताशी 72 किलोमीटर वेगाने जाणारी एक आगगाडी 300 मीटर लांबीची आहे. ठीक आहे, तर ती आगगाडी किती वेळात एका खांबास ओलांडून जाईल? चला वेळ काढायच्या. वेळ is equals to काय असतं रे? अंतर, अंतर भागिले वेग. अंतर किती आहे मित्रांनो? 300 मीटर लांबीची रेल्वे आहे. ठीक आहे, स्पीड किती आहे? 72 किलोमीटर. इंटू 5/18 करा. 18 1 18, 18 चौक 72, 4 पंचे 20, बरोबर आहे. तर हे 300 भागिले 20 म्हणजे 0 0 कटलं, 30 भागिले 2 म्हणजेच किती? 15 सेकंद लागतील. किती सेकंद लागतील? 15 सेकंद. म्हणून या प्रश्नाचा आन्सर 15 सेकंद, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 2 मध्ये दिसते. ठीक आहे, तर या पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. कळतंय? ठीक आहे, पुढे जाऊ. एक मालगाडी दिल्लीवरून मुंबईसाठी 40 किलोमीटर प्रति तास वेगाने निघाली. 2 तासानंतर त्याच मार्गावरून दुसरी एक्सप्रेस गाडी दिल्लीवरून 60 किलोमीटर प्रति तास वेगाने सुटते. मार्ग सेम आहे पण 2 तासानंतर सुटल्या. तर पहिली जी गाडी असेल ती 40च्या स्पीडनं 2 तासात किती अंतर कापेल? 40 दोन्ही 80 किलोमीटर कव्हर करेल का नाही? बरोबर आहे. आता वेळ काढून घेऊ आपण. मला सांगा, 80 किलोमीटरचा डिस्टन्स आहे, दोन्ही एकाच डायरेक्शन चालले. आता वजाबाकी होती, पहिलीची स्पीड 40 आहे, दुसरीची स्पीड 60 आहे. तर 60 मधून 40 गेले, किती उरले? 20. 0 0 कटलं तर बे एक बे बे चौक 8, म्हणजे किती तासानंतर भेटतील रे? तर 4 तासानंतर भेटणार आहेत. प्रश्न काय विचारलाय तुम्हाला? तर दिल्लीवरून किती अंतरावरती दोन्ही गाड्या एकमेकांना भेटतील? बरोबर आहे, दिल्लीवरून. मग मला सांगा, एक मालगाडी दिल्लीवरून मुंबईसाठी 40 किलोमीटर प्रति तास वेगाने निघाली होती, बरोबर आहे. मग दिल्लीवरून निघाली होती, 2 तासानंतर त्याच मार्गावरून दुसरी एक्सप्रेस गाडी दिल्लीवरून 60 किलोमीटर प्रति तास वेगाने सुटते, बरोबर आहे. तर क्वेश्चन मध्ये विचारले तुम्हाला किती, तर दिल्लीवरून निघालेली गाडी होती, बरोबर आहे. दिल्लीवरून गाडी निघाली होती, तिने किती अंतर कापलं असेल, बरोबर आहे. तर दिल्लीवरून निघालेल्या गाडीची स्पीड होती 40 आणि किती तासानंतर भेटणार आहेत? 4 तासानंतर, बरोबर आहे. म्हणजे 40 गुणिले 4 किती? 160 किलोमीटर. आणि सुरुवातीला हे 80 कव्हर केलेलं ते पण ऍड करावं लागेल. तर 0 8 आणि 6 14, हात चाला 1, 240 किलोमीटर अंतर कापलं असेल. म्हणून या प्रश्नाचा आन्सर 240 किलोमीटर, जे तुम्हाला ऑप्शन नंबर 3 मध्ये दिसते. तर अशा पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे, हे इक्वल्स आहे मित्रांनो, ठीक आहे. तर या पद्धतीने या प्रश्नाचा आन्सर असेल. चला पुढे जाऊ आपण. ताशी सरासरी 45 किलोमीटर वेगाने जाणारी बस निर्धारित ठिकाणी निर्धारित वेळेवर पोहोचते. जर ती बस ताशी, आता माहिती आहे आपल्याला अंतर, अंतर कसं काढतो रे आपण? वरी दोन्ही स्पीडचा गुणाकार. पहिली स्पीड 45, दुसरी स्पीड 54, खाली वजाबाकी, 54 मधून 45 गेले 9 आणि वेळेतला फरक. 45च्या स्पीडने गेलं त्यावेळेस निर्धारित वेळेवर पोहोचतं आणि 54च्या स्पीडने गेल्यावर वेळेपेक्षा 20 मिनिटे लवकर पोहोचतं, 20 मिनिट. मग तासात कन्वर्ट करण्यासाठी भागिले 60. सॉल्व करा त्याला.
कसं येईल बघा, 20 एक 20, 20 त्रिक 60, 9 एक 9, 9 पाचे 45 आणि 3 न कटते, 3 एक 3, 2 उरले 24, 3 8 24, तर 18 पंचे 90, म्हणजे ते अंतर किती असेल? 90 किलोमीटर. म्हणून या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन नंबर 2 मध्ये दिसते 90 किलोमीटर. तर या पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. कळतंय मित्रांनो? तर असेच प्रश्न एक्झाम मध्ये विचारले जातात. महत्वाचा.